हा.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे RajKadamVlogs. तर आजची तारीख आहे पंधरा जून. तर बा पंधरा जून प्रमाणे शाळा सुरू होतात, पण आम्हाला सुट्टी लागली यावेळी. आणि माझ्या वाटी तुम्ही बघू शकता हर्ष इथे नांगर धरतोय, पण आजकालच्या जगात ट्रॅक्टर आलेले आहेत म्हणून तो तसं त्या पद्धतीने ते करतोय, नाही तर आधीच्या पूर्वी करायचं ते म्हणजे बैल घेऊन करायचे. तर तुम्ही पाहू शकता आपला मन्या मामा पण आहे. हात दाखवा, हात दाखवा.
नाही काय करणार.
तर तिथे मन्या मामा सुद्धा आहे.
स्माईल.
तर हर्ष तिथे आहे, करतोय चांगलं काम. तर आपण एक सिरीज आता टाकूयात, म्हणजे डेली ब्लॉग आपला एक करूयात, बघूयात कसं काय होतंय ते. आणि जाऊयात, फिरूयात जरा या Sheldi गाव एक्सप्लोअर करूयात. तर राहा आमच्यासोबत या ब्लॉग मध्ये. मी आलोय, मी आलोय, मी आलोय. तर माझ्यासोबत आहे चैतू इथे, आपला कॅमेरामॅन मगाशी, आणि इथे आहे हर्ष, यांनी नांगर धरला मगाशी. तर असं एकदम मस्त असं धुकं धुकं आलेलं आहे बरं का मंडळी.
आई लग्न सांगतो मला काय सांगतो, लग्न सांगतो. कुठे गेलाय? कुठे लग्न सायदा साई वरती साईवाला तो कॉम्प्लेक्स कुठला आहे? हा कृष्ण कॉम्प्लेक्स नाही, दुसरा आहे. कशा माझ्या रेडीला आणतो, माझ्या रेडीचा पोस्ट करेन मी भाई.
आलेलो आहोत आपण भाईंच्या ऑफिसमध्ये. नमस्कार. सकाळचे वाजले आहेत साडेआठ. हजेरी लावलेली आहे बरं का. काय म्हणताय तुम्ही?
काय नाही, आता जाऊया जरा, खेळूया जरा जाऊन मंदिरामध्ये.
ओके, असं एकदम बघा, तुम्ही येऊ शकता इथे. असं चांगलं असं हे आहे, दुकान आहे. तर बघा, जमल्यास या. Sheldi गावात खालची वाडी मार्गावरच आहे. ओके. तर मंडळी, आपली टाकी ही आपण जे मासे सोडले ते अजूनही आहेत, पण त्याच्यातले तीन मासे वाटतं उडी मारलेले आहेत. जो टाकी भरले, आंबे पण दिसले पडू पडलेले आहेत ते दिसू शकतात. तर जाऊयात, मासे आहेत मासे. फुल असा हिरवा हिरवा झालेला आहे बरं का मंडळी. मस्त असा वाटतंय. पाऊस रिमझिम रिमझिम पडतो थोडा थोडा हळूहळू. तर आमची आई कुठेतरी गेली आहे वाटतं बाहेर. तर बसूयात आणि जरा वाट बघू त्याची. तर मंडळी, या चहा प्यायला. आमची आई तिथे आहे काजूची भाजी करताना. आई होय, ओके. तर असं सगळं आहे. कडक एकदम ओके. तर आम्ही पण चहा पितो आणि आई पण इथे भाजी करते. तर भेटूयात.
तर मंडळी वाजलेले आहेत पावणे बारा. तर सुरत आहे हिर. हिर म्हणजे जे नारळाच्या झाडाचे जे फांद्या पडतात त्याचे जी पानं असतात ती त्या सोलायचं ते काम चालू आहे. तर त्या म्हणजे ते कशासाठी वापरतात, झाडू बनवायला. तर तुम्ही बघू शकता सोलतो इथे मी हिर. बघूयात आता पुढे.
A few moments later.
तर झालेले आहेत हिर सोलून. असे असे काहीसे असतात, असं असं झाडू असं. तर यांना वाळत घालू, जरा ओले आहेत तर सुकत घालू यांना.
One eternity later.
तर एक सोल्युशन आहे, पंक्चर झालं ते काय करायचं माणसाने? हे मी काय करू, मी काय करू, मी तिथे सांगू
तुझ्या कावडची लक्षण आहेत, तुझ्या कावडची लक्षण आहेत. राज, राज ए राज,
आईला तिच्या इथं जवळचा येत नाही. हे याच्यात जाऊ काय?
राज ए राज, ए राज, राज तुझ्या ए राज, ए बाईला.
अरे माझा नाही झाला. राय जाऊ
आता नाही माणूस किंवा झालं संपलं मग
संपला. इथे बाबा नको असा असा असा
आता दोन दोन इटाला जाते होते आरामात.
A few moments later.
परत कावड नाही घेणार तू आयुष्यात मला. अरे अरे काय नाही, असं काय नाही.
ब्लू सेंटरले.
विन मॅच, नवीन मॅच.
काय करत नाही.
ए गप जरा. काय घेत बॉल एक तरी विकेटला आहे काय? ए तुझं तोंड पण ठेव गप. खेळ बॉल टाकतो. शानपणा करते इथं.
दोन पाच.
ए कॅच. ए राज बॉल.
ए उंदीर दोन
ए आ बस, आ बस. हा. ए गावला बघ.
बॉल
ना उंदीर.
मी आला बॉल.
चार दहा.
दहा दहा चार. नो कमतरता आहे तिकडं, हारतात मॅच.
तीन बॉल, तीन बॉल ना, तीन बॉल पाच झाला. चार बॉल सहा रन.
ती शेड बनवायची तुझ्याकडून काय मदत होणार आहे? सांग लवकर.
आमचे पण
नाही नाही नाही.
नाही, पहिला ठीक होता रे चिडायला. आपण ग्राउंड पहिल्यांदा
जड आहे बॅट ना तिजो.
आपल्यासारखी पिन दिली
जड आहे.
तर मंडळी, आम्ही आता निघालो आहोत क्रिकेट खेळून. तर आता घरात जातोय. तर मी याला चालवतोय भाई, जरा नीट चालव रे. हो बाय.
बस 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 बंद बंद.